सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
विमानाने प्रवास करून चोरी करणाऱ्या राजस्थानमधील टोळीला बंडगार्डन पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. 4.25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. विविध शहरांमध्ये विमानाने प्रवास करून शहरांमध्ये मोठमोठ्या मॉलमध्ये महागडे ब्रँडेड कपडे आणि बूट चोरणाऱ्या टोळीच्या पुणे शहर पोलीस विभागातील बंडगार्डन पोलिसांनी अखेर मुसक्या आवळल्यात. सदर टोळीच्या कब्जातून सुमारे 4.25 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या प्रकरणी बंडगार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये गौरव कुमार मीना वय 19, बलराम कुमार मीना वय 29 अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नाव आहेत. तर त्यांच्यासोबत या टोळीचा म्होरक्या योगेश मीना वय 25 आणि सोनू कुमार मीना वय 26 या चौघांनाही बंडगार्डन पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अटक करण्यात आलेले चारही आरोपी हे मूळचे राजस्थानचे रहिवासी आहेत. सदरची कामगिरी प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त श्रीमती स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त संजय सुर्वे, सहाय्यक पोलीस उपायुक्त लष्करी विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीकांत निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर बडे, शिवाजी सरक, मनोज भोकर आदी पोलिसांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. बंडगार्डन पोलिसांच्या कामगिरीबद्दल पुणे शहर विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून बंडगार्डन पोलिसांचे विशेष कौतुक होत आहे. संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.